नमस्कार मित्रांनो, Priyansh Propertyमध्ये तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो मी neral स्टेशनपासून 1 किलोमीटर अंतरावर हे नवीन प्रोजेक्ट. मित्रांनो, तर या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला भेटणार आहे 1 BHK, अतिशय स्पेशियस आणि प्रशस्त असं किचन असं तुम्हाला या 1 BHKमध्ये भेटणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला हॉलमध्ये आणि बेडरूममध्ये सुद्धा बाल्कनी असणार आहे. तर आपण बघून घेऊया 1 BHK flat. त्याचा बिल्डअप एरिया असणार आहे 700 स्क्वेअर फूट. मित्रांनो, असा हा खूप मोठा 1 BHK तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर हा एक G+4चं प्रोजेक्ट आहे, रेरा प्रोजेक्ट आहे आणि तुमचं या प्रोजेक्टवरती ऑल नॅशनलाइज बँकेतून आम्ही लोन करून देऊ. जर हा तुम्हाला प्रोजेक्ट आवडेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा माझ्या दिलेल्या या नंबरवर. तर हा आहे तुमचा हॉल आणि हॉल अटॅच आहे एक मस्त बाल्कनी, स्पेशियस ही बाल्कनी असणार आहे. तुम्ही बघू शकता ही बाल्कनी किती मोठी आहे आणि खूप स्पेशियस आहे मित्रांनो. आणि हे रोड टच प्रॉपर्टी आहे. तर ही प्रॉपर्टी तुम्हाला neral स्टेशनपासून वॉकेबल डिस्टन्सवरती आहे. तर तुम्ही या प्रोजेक्टवरती व्हिजिट करायसाठी माझ्या दिलेल्या नंबरवर कॉल करा. तुम्ही किचन बघू शकता, अतिशय सुंदर आणि स्पेशियस आहे मित्रांनो. याच्यामध्ये अजून फिटिंग वगैरे बाकी आहे, ते सगळं आम्ही करून देऊ तुम्हाला. हे वॉशरूम आहे आणि हे टॉयलेट आहे. आता आपण बघून घेऊया तुमचं बेडरूम. बेडरूमच्या बाहेर एक अटॅच मोठी बाल्कनीसुद्धा अवेलेबल आहे आणि एक बाजूला ड्राय बाल्कनीच्या दोन बाल्कनी इथे आहे. तर ही असणार आहे स्पेशियस अशी तुमची अटॅच्ड बाल्कनी जी बेडरूमला आहे. बाहेरचं वातावरणसुद्धा खूप सुंदर आहे मित्रांनो. आणि याच्या बाजूला आहे एक ड्राय बाल्कनी. तुम्हाला या फ्लॅटवरती तुम्हाला सगळं एकदा कलर, वॉटर वॉश सगळं तुम्हाला करून भेटणार आहे.